तर नमस्कार मंडळींनो, आजच्या या नवीन व्हिडिओत तुमचा स्वागत असा. मयुरी, मला तो चष्मा दे ना माझा चष्मा, सॉरी. तर आज सकाळ सकाळी सकाळ सकाळी वाजल्यात 8, बरोबर. तर मी चालले आज रक्तदान शिबिरला. रक्त देऊक ना, रक्त देऊन झालेत थोडेसेच महिने, त्याच्यामुळे मी देऊ शकत नाही. मी एक माणूस घेऊन चाललो आहे माझ्यासोबत, जो रक्त देतलो असा. आणि मी <clears throat> माझी ऑर्डर असा, म्हणजे फोटोग्राफीची, दरवर्षी ती माझ्याकडेच असते. तर आभाळमायाचा रक्तदान शिबिर असा, तर तिकडे आपण चाललो. दरवर्षी त्यांच्या म्हणजे ढोलम साहेबांच्या घराकडे असता. तर आता ढोलम साहेबांच्या घराकडे नाही वाटता, <clears throat> हायस्कूल आता कट्ट्यावर खायच्या तरी. तर आता माझं नाव लक्षात नाही, ॲड्रेस पाठवलेलो असा, तो बघत बघत जातलो. मयुरीक सुद्धा रक्त देवचा होता, मग काय झालं?
पण नाही आता.
का नाही?
विचार केले.
कसले विचार केले? बारीक बिरीक झालीस तर?
असं काय नाही.
तर आता थंडी एवढी असा की जॅकेट घालून पण ते आवारणार कुडकुडी लागता.
लागता,
तर म्हणून मग काय करतलंय माहिती आहे, आता मी जातलंय कारण आपल्याक थंडी सहन होत नाही, बरोबर. कॅमेराची बॅग विसरलो. असं येताना विसरू दे नको, जाताना विसरलो तर ठीक आहे, घरात येताना विसरलो की झालं, जाण किंवा तिथे कुठेतरी आहे. चला भेटवते आता तुमका भावेशला, रक्तदाते. हे बघा, हे आमचा आजचा रक्तदातो असा, समजलास? किती रक्त देतलं?
1.5 लिटर.
1.5 लिटर, वा. तर हे का मी आज हायर केलेलो असा रक्तदातो म्हणून, याच्याकडनं आज आम्ही 5 लिटर तरी रक्त काढून घेतलो. चला आता कडे कडेन कट्टा. हे आमचा सकाळचा आमरड, हा सकाळचा आमरड. अरे बाबा हो, चल हळूहळू, आम्ही कडे कडेन चाललो. लाईटी लावून काय उपयोग सांग.
तर मला वाटतं ह्यो कॉलेजचो हॉल असा, कॉलेजचो काय शाळेचो, त्या हॉलमध्ये इकडे रक्तदान शिबिर चालू असा. चालू असा म्हणजे अजून सुरुवात नाही झाली हा.
इथली स्थानदेवता, इष्टदेवता, कुलदेवता यांच्या चरणी नतमस्तक होऊन आज दिनांक 15/12/2024 सहकार महर्षी कैलासवासी प्राध्यापक DB Dholam साहेब यांच्या पुण्यतिथी प्रित्यर्थ सहकार महर्षी कैलासवासी प्राध्यापक DB Dholam charitable trust कट्टा आणि आभाळ माया ग्रुप आयोजित रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे.
तर मंडळींनो, खयचा शुभ कार्य करताना आपण देवाक सांगणा करतो, तसंच इकडे.
राजीव प्रसाद जी और विलावर जी, आप यहाँ पे आए और यस, धन्यवाद जी. आणि समर्पणशील कार्य करणाऱ्याची भूमी आहे. आपण देवगड तालुक्याचे सुपुत्र असून आज आपला गौरव करताना आम्हाला अभिमान वाटत आहे. हा गौरव आपल्या कार्याचा, आपल्या कुटुंबातील प्रत्येक प्रत्येक व्यक्तीचा, सहकार्याचा आणि आपल्या सेवाभावी वृत्तीचा आहे. प्राध्यापक DB Dholam charitable trust Sindhudurg तर्फे आपल्या कार्याचा गौरव करताना मनात फक्त आदराची भावना आहे. आपणास पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. असं हे एक सन्मानपत्र आम्ही.
तर मंडळींनो, आता मी रक्तदान शिबिर करून इलय घराकडे आणि तिकडे झाडं दिले नियत अतिशय उत्तम असो, काय म्हणतात तो?
पण कसला आहे?
हा.
कसला आहे?
ते महादेवाला घालतात फूल.
हा.
पण ते नाही.
ते वेल. नाही नाही.
पण ते फूल 12 वर्षानंतर येतं ह्या झाडाला.
अय्यो. ठीक आहे ना, त्यात काय?
तर ते तू लाव कुठे ते.
हे दोन्ही तेच आहे.
दमलो आता, जरा फ्रेश व्हायचं.
हे बघ कुठं जाऊ.
चला, टाटा. नंतर आता आपल्या परत माका
सावंतवाडीत जाऊच्या हा.
सावंतवाडीक जायचं असा, कारण तिकडे डीजेचा ओपनिंग असा, त्यासाठी आम्ही सावंतवाडीक जातलो. त्यासाठी घाई घाई करून मी घराकडे येलोय. भेटूया थोड्या वेळान, दमाक झाला आता. ए.
झोप काय लागली नाही, कारण आता आम्ही जातो सावंतवाडीक. डीजेचा ओपनिंग असा, ओपनिंग. ओके.
आम्ही जातो.
डन. हां?
मी जातो.
आम्ही म्हणजे मी तुला घेऊन नाही बोललोय, मी असं बोलतो, आम्ही स्वतःला, मी मला मान देतो.
ओ my God.
आम्ही.
बरं आहे, सगळ्या व्हिडिओ मध्ये बघते मग. थांब आता.
काय?
स्वतःला मान दिला.
मी चाललोय किंवा आम्ही जातोय? हां, तर मी जातोय नाही, आम्ही जातो सावंतवाडीक. डीजेचा ओपनिंग असा, तिकडे बरेच डीजे ऑपरेटर वगैरे येतले आहेत आणि आम्ही तिकडे थोडे हे असो ना, त्याच्यामुळे रील बनवचे रील बनवचे असा.
गेस्ट असो.
तर आता दुपारच्या 3:30 वाजले आहेत. आता ऊन कडकडीत असा, पण तयारी थंडीची करून जाऊची लागता, कारण येताना थंडी भरपूर असतली. तर गौरेश आणि पुढे गेल्यात, तर त्यांनी सांगितलं आणि आमचा अर्ध्या तासाचा काम आहे, तोपर्यंत तुम्ही निघा, तोपर्यंत आम्ही पोचतलो तिकडे. तर काहीतरी सांगूचा होता तर मी इसारलंय, तर मग आटावला तर मी तुमका सांगतोय नंतर. पण आता मी निघतोय, भेटूया आता डायरेक्ट सावंतवाडीत. आपल्यासोबत परत भावेशच असा, जो रक्तदान केल्यान तो म्हणजे केल्यान. आणि थरमरी विरमरी म्हणता माका काही थरमरी विरमरी येता काय रे माका विचारता. तुम्ही म्हटलं हो, डोळे पांढरे होतात. माका काय नाही झाला म्हणता. आणि 2 बिर्याणी खाल्यान.
तुला आलेलं?
मला मी देतो, मला काय नाही.
मला पण नाही आलेली.
चला तर मंडळींना, आता आपण सावंतवाडीत पोचलो, मोती तलावाच्या बाजूक. खंय आपण असो?
Corner cafe.
Okay, कॅफेकडे येईल खायच्या तरी मनोहरच्या मित्राचं. ओके ओके, उघड. काय?
मॅगी बनवतो, 2 मिनिट.
दोन, ओके झाली. तर आपल्या तिकडे जायचं असा, तिकडे लाईटी भेटतात तुमका दिसत असतील, तिकडे जातलो आम्ही. आणि तोपर्यंत टाइमपास इकडे करतलो आणि मग जातलो. प्रतीक स्पोर्ट्सचे मालक स्वतः प्रतीक सावंत आज आमका भेटासाठी इलेले असत सावंतवाडीतच. काय म्हणता, कसो आज तुझ्या भावाशीचा डीजेचा ओपनिंग असा, 17+ clean and clear.
Akhilesh DJ Akhilesh Kanse, man from Mazgaon.
Okay, मग काय म्हणता?
चल्ला तो बरा.
कधी इला मुंबईसून?
सकाळी.
ओके.
मी आधी व्हिडिओ व्हिडिओ बंद इकडे काय.
आणि स्वतः मालकांनी आपली स्वतःचं ब्रँड प्रतीक स्पोर्ट्सची पॅन्ट घातल्या ना, आणि हीच माका दिल्यानी.
मका काढतोय म्हणजे.
डीजेचे मालक अजून तयारीच करतात.
बुच्च बुच्च.
अखिलेश कानसे 17+ डीजेचे मालक क्लीन अँड क्लिअर मध्ये बोलतात, होय ना?
गप मग जा. अरे 7 नंतर जा ना. ते का? हो हो, जा ना.
मी, ओमकार, अमर सगळे.
अखिलेश कानसे आणि प्रतीक सावंत यांचा भांडण.
7 नंतर जा.
हेडलाईन.
ये या.
ये या, ये या का?
होय, होय.
येवा म्हण, ये या काय?
आमच्याकडे ये, तुमच्याकडे यावा.
असं असता.
ए मग दाखव जातोय तो पार.
मग नाही जाऊ भेटायचा त्याका, मग नाही जाऊ भेटायचा.
ए, असं तिकडे या.
आम्ही नाही ना.
हा, चला.
आमका आमंत्रण नाही तर आम्ही येणार नाही. आणि फटाके पुष्पगुच्छ घेऊन झाल्याच्या नंतर लाव.
अगदी थोड्याच वेळात आजच्या कार्यक्रमाची सुंदर सुरुवात, मान्यवरांचं सभास्थानी आगमन आणि ज्या क्षणासाठी आपण सर्वजण गेल्या अनेक दिवसांच्या प्रतीक्षेत आहात त्या आवाजाची आज सुरुवात या सुंदर नगरीमध्ये, या सुंदर वाडीमध्ये, या सावंतवाडीमध्ये अखिलेश कानसे आपल्यासाठी घेऊन येत आहेत स्वामी 17+ ऑडिओ. आजपर्यंत कधी ऐकला नसेल असा जोरदार आणि क्लीन आवाज, आणि हा क्लीन आवाज आजपासून आपल्या सेवेत रुजू होतोय.
Qual é a atitude das pessoas que você conhece frente aos acontecimentos?
Clean आवाजाची आपल्याला प्रतीक्षा होती, तो क्लीन आणि क्लिअर आवाज आपल्यासाठी घेऊन येतोय. आजपासून या आवाजाची सुरुवात होते स्वामी 17+ ऑडिओ. अगदी थोड्याच वेळात दिमाखदार उद्घाटन सोहळा आणि हा आवाज आपल्या सेवेत आजपासून रुजू. अगदी थोड्याच वेळात या कार्यक्रमाची सुरुवात होईल. मान्यवर व्यासपीठावर येतील आणि या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जे सुपुत्र यूट्यूबच्या माध्यमातून, इन्स्टाच्या माध्यमातून आपल्या घराघरात पोचलेत, आपल्या मनामनात पोचलेत, अशा रील स्टारच्या शुभ उपस्थितीमध्ये अगदी थोड्याच वेळात आजच्या सुंदर कार्यक्रमाची सुरुवात. आम्ही सज्ज आहोत सावंतवाडी, सिंधुदुर्ग, महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक हलवण्यासाठी क्रिस्टल क्लिअर आवाजासह आजपासून आपल्या सेवेत रुजू होतोय स्वामी 17+ ऑडिओ आणि सोबत स्वामी समर्थ डेकोरेटर्स.
Uma atitude positiva.
काय?
आणि या सुंदर सोहळ्यासाठी उपस्थित अनेक रील स्टार, खास या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे उद्घाटक Mandar shetye, बंटीजी कांबळी, मनोहरजी चव्हाण या सर्वांचं शब्दसुमनाने अगदी सुरुवातीलाच स्वागत. ज्या रील स्टारना आपण मोबाईलच्या माध्यमातून गेले अनेक दिवस पाहतोय, ज्यांच्या अनेक रील्स आपल्याला हसवतायत, प्रसंगी रडवतात सुद्धा, विचार करायला सुद्धा भाग पाडतात, असे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे हे सुपुत्र रील स्टार या सुंदरवाडीमध्ये दाखल होत आहेत, ज्यांच्या शुभ उपस्थितीमध्ये अगदी थोड्याच वेळात दिमाखदार उद्घाटन सोहळा स्वामी 17+ ऑडिओ आजपासून आपल्या सेवेसाठी रुजू.
ध्येय, जिद्द आणि चिकाटी जी खरोखर वाखाणण्याजोगी आहे. जसं आज या कार्यक्रमाला आम्हाला उद्घाटक म्हणून लाभलेले अच्युतजी भोसले आहेत. सराटा ओझरवाडा म्हणून ओसाड मैदान होतं, ओसाड माळरान होतं, त्या माळ रानावर यांनी नंदनवन, शैक्षणिक नंदनवन फुलवलं. कोणालाही वाटलं नव्हतं या ठिकाणी एवढी मोठी शैक्षणिक क्रांती होईल, एवढी मोठी शैक्षणिक क्रांती घडवून एवढी प्रकारची मुलं या ठिकाणी कोर्सेस निघतील आणि शिकतील असं कोणालाही वाटलं.
संस्थापक अध्यक्ष आदरणीय गुरुवर्य अच्युतराव भोसले सर, आपल्याला विनंती, आपल्या शुभ हस्ते आपण अनावरण करावं स्वामी 17+ audio.
City Dadam Audio New Series. Let's enjoy Swami 17 Plus.
तर मंडळींनो, बादल सर आमका आताशे आमका भेटाकच बघणार नाहीत अजिबात. आणि आज खंय देव पावलो, सकाळी मी कोणचा तोंड बघितलेलं आहे काय माहिती नाही, पण बादल सर माका दिसले, माका गाळी घालतात ते <laughs> म्हणजे भेटणार नाही म्हणून.
बरोबर.
<clears throat> काय म्हणतास, कधी प्लॅन करूया बांगड्याचो?
जास्तीत जास्त भेटतले.
काय?
आता मॅच सुरू झाली ना, आता खूप खूप वेळा भेटतले.
बांगड्याचो प्लॅन आपण आता बंटीकडे करूया. येस. वालावलीक काय कधी तुमका आमंत्रण असत, तुम्ही दिवस फक्त सांगायचो. हे बघ, एनडी पण हा.
हो. ऋषी खंय गेलो? सगळ्यात जास्त बांगडे खाणारो खंय गेलो?
हो, बघ, ऋषी आहे, ऋषी.
परत सगळे एकत्र भेटलो. ह्यो एक असा हे आणि एक फक्त प्रतीक नाही.
फक्त नाही, प्रतीक तुका मिस करतो, तुझ्यापर्यंत आवाज जायत असत तर.
खूप मजा येलेली यांच्या घराकडे आणि आज भेटतात किती दिवसांनी.
हो, आम्ही भेटत असतो.
काय काय सांग सांग.
आम्ही मध्ये मध्ये भेटत असतो, असं काही नाही.
काय तुमचो फास्टर गोलंदाज असतो, त्याच्यामुळे तो सगळ्या मॅचिंग असतात. आमका बॅटव धरूक कोण देणार नाही, तर आम्ही कसे येतलो?
माझ्यासाठी व्हेज जरा काहीतरी करा आता. यंदा पनीर बिनीर
हे सोडले ना मासे?
काय?
मासे मटण सोडले.
हो? प्रतीकानं सोडल्या.
हो.
मी आणि ह्योच रवलो.
म्हणजे बांगडे आणि कुर्ले कमी आणूचे लागते.
आम्ही दोघेच रवलो. आम्ही हिवसानीवाले असो आता.
अंडी असं मा.
असं होय.
कोणीतरी वादी दुश्मनातनं, धंद्यातनं, बोलीचालीतनं, व्यवहारातनं या अखिलेशच्या मागे, त्याच्या कुटुंबाच्या मागे खोट्याची बाब, कथा कर्तृत्वाची बाब, मै मानसुकाची बाब, 12 भानगडी 18 आणि पंचाक्षरी करणे, व्यथा साधू गारडी विद्या बंगाली करणे, सीमेबाहेरसून राज्याबाहेरसून हाडून सोडले जातात, तर ज्याचा खोटा त्याच्या पदरात घालून या अखिलेशचा आणि त्याच्या पूर्ण कुटुंबाचा तळी स्थळी काष्टी पाषाणी संरक्षण कर. जारण तारण मारण संमोहन वशीकरण भूतपिशाच बाधापासून या अखिलेशचा, त्याच्या पूर्ण कुटुंबाचा, त्याच्या धंद्या व्यवसायाचा संरक्षण करून ज्या ठिकाणी अखिलेश हात घालीत त्या ठिकाणी सोनं निर्माण करून दे. ज्या ठिकाणी शब्द टाकीत त्या ठिकाणी शब्द रुजा होयो, फळा होयो, फुला होयो, अशा प्रकारचा सुकृत तत्व घडवून दे. या अखिलेशकडे अगदी पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत जा काय शरीर श्रीदेव विष्णू तू पंचमहाभूताचा बनवलेला असाय, ते शरीराची काया माई याचा सगळं सांभाळ तू करू होय. या अखिलेशान जा जा मागतलो ता ता अखिलेशाक मेळा होयो. याच्या धंद्यात कोण आड येत त्याका सुबुद्धी दी, त्याचा वाईट कर म्हणायचं नाही देवा, त्याका सुबुद्धी दी, त्याचोय त्याका धंदो बऱ्यापैकी करू नये आणि आमच्या अखिलेशचोय धंदो बऱ्यापैकी चलाने यासाठी तू दृश्य अदृश्य स्वरूपात अखिलेशाच्या कायम पाठीशी उभं राव. तुझ्या संरक्षणाचा कवच अखिलेशच्या भोवती कायम निर्माण कर. या लेकरू रात्री अपरात्री काहीतरी डेकोरेशन करून फिरत असता त्याच्या वाहनाचा सारथ्य तू कर. निर्विघ्नपणे तो प्रवास होयो. अगदी केसाच्या केसाक सुद्धा धक्को लागता कामा नाही अशा प्रकारचा सुकृत तत्व जोडून दी. जा जा अखिलेश करतलो त्या त्या जागा तू यश देव होय, त्या त्या ठिकाणी तू हजर राव होय आणि सगळ्या हितशत्रूंपासून त्याचा सांभाळ करू होय. काय जर कोण करीत असत त्याका तू बघू होय. 365 खेळ चाया तू हातात दांडो घेऊन बसलोय. या लेकरू आज बापाशिवाय असा सगळ्या रयत पिलगी त्याका सांभाळता, रयत पिलगी त्याका आशीर्वाद असा. तू त्याचो पाटेकरा बापूस होय आणि त्याच्या पाठीशी ठामपणे उभं राहू होय आणि अखिलेश डीजे या नाव अख्ख्या महाराष्ट्रात गाजवाया अशा प्रकारचा सुकृतत्व जोडून दे. चारही गोष्टीं चांगलं कर, यशा फळागाठ असा तुझं नाव लोक करून घे रे महाराजा.
होय महाराजा, होय महाराजा, मनाक लय टाइम.
घराणा बारापासातल्या सगळ्या देवतांपर्यंत पोचलेला असा. सगळ्या देवतांचा आशीर्वाद घेऊन अच्युतराव भोसले सर यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढून सुरुवात आणि उद्घाटन. स्वामी 17+ ऑडिओ आणि सोबत स्वामी समर्थ डेकोरेटर्स.